शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
सातपूर अंबड लिंक रोडवरील केवल पार्क परिसरात असलेल्या लॅमिनेटेड दरवाजांच्या गोडाऊनला भीषण आग लागल्याची घटना शुक्रवारी संध्याकाळी 4:30 ते 5 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या आगीत लाखो रुपयांचे लॅमिनेशन दरवाजे जळून खाक झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. पराग कलरिया यांच्या मालकीचे हे गोडाऊन असून आग लागण्याचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन विभागाला माहिती दिली आणि मदत कार्य केले. सातपूर अग्निशमन विभागाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र आग तीव्र असल्याने अंबड MIDC येथून अतिरिक्त अग्निशमन बंब मागवण्यात आला. अखेर दोन बंबाच्या सहाय्याने आग विझवण्यात अग्निशमन विभागाला यश आले आणि याच परिसरात जानेवारी महिन्यात आग लागण्याची ही तिसरी घटना असल्याचे स्थानिक व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या मदतकार्यात सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे, सद्दाम शेख, सातपूर अग्निशमन विभागाचे प्रमुख SR पगार, वाहनचालक तुपलोंडे, फायरमन पवार, माळेकर, कुलकर्णी, परदेशी तसेच अंबड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी पालवी आणि चव्हाण यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.